नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. कल्याण पश्चिम रेल्वे स्थानक परिसरात कचऱ्याचा ढीग साचल्याने दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. या घाणीमुळे स्थानकाबाहेर उभ्या असलेल्या रिक्षा चालकांना त्रास होत असून अनेक जण आजारी पडत असल्याची तक्रार आहे. लाखो प्रवासी या स्थानकावरून दररोज प्रवास करतात. मात्र स्मार्ट सिटीच्या नावाखाली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे त्यांना अस्वच्छतेच्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे रिक्षाचालक आणि प्रवाशांमध्ये नाराजी पसरली असून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.
त्यांना इथं चालायलाच जागा नाही. आम्ही जर रिक्षातून प्रवाशांना उतरवलं तर तो चालायला पण जागा नाही, पूर्ण कचऱ्यातून त्याला जावं लागतं. बाजूलाच पूर्ण डम्पिंग ग्राउंड झालंय, तिथंच हाकतात, तिथंच मुततात. वरतून जे भाजीवाले स्कायवॉक वरती बसतात, सगळा कचरा खाली फेकतात. त्या कचऱ्यामुळं आज एवढ्या लोकांना टायफॉइड, मलेरिया, आमचे रिक्षावाले आजारी येतात. प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. प्रशासनाने थोडं याच्याकडे लक्ष द्यावा आणि आमच्याकडे पण बघावा, एवढंच आमचं, बाकी काय.
जास्ती तर लघवीचा त्रास आहे, वास येत आहे आणि बाहेरचे लोक येत आहे. लोकांना किती पण मना केले ते इकडे करू नका, इकडे करू नका, किती लोकांना सांगायचं आम्ही? सगळे येऊन इकडेच मुततात तिथे. आणि वरती पण एवढे मार्केट विर्केट चाललंय ते वर, हा वरचे घाण रिक्षावर पडतात, काय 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 पण पडतात, रिक्षाला लागतात, रिक्षाच्या वर पडतात, तो का रिक्षा खराब होती, काचा फुटतात, एवढे त्रास आहे आम्ही लोकांना. वरचं पण काय करत नाही. माझं नाव परवेज अन्सारी.
दसरा संभाजी मनोहर. स्टेशनच्या लोक प्रवासी येतात तर स्टेशनच्या बाहेर आले की इतकी घाण, तर पॅसेंजर येतात तिथं लघवी करतात, बाजूला कचरा आहे. शहर कसं पाहिजे? स्वच्छ पाहिजे, चांगला पाहिजे. आम्हाला तकलीफ होती, वास येतो, आम्ही आजारी पडतो, याची काळजी घ्यावा KDMC वाल्यांनी.